नमस्कार, व्ही व्ही लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पालघर जिल्हा परिषदेमध्ये शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद पालघर येथे शिवराज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता परिषदेच्या प्रवेशद्वाराजवळ शिवछत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, प्रकल्प संचालक डॉक्टर रुपाली सातपुते तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते स्वराज्य गुढी उभारण्यात आली. काल झालेल्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज वृक्षारोपण करण्यात आले. जननायक बिरसा मुंडा सभागृहात दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा औपचारिक शुभारंभ झाला. राष्ट्रगीत व राज्यगीत करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी आपल्या मनोगतातून शिवराज्याभिषेक दिनाचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करत छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श, प्रशासन व स्वराज्य संकल्पना आजही किती समर्पक आहे यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमात जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर आणि शिक्षकांनी विचारप्रवर्तक व्याख्यान सादर केले. रणवीर या विद्यार्थ्याने दमदार पोवाडा सादर करून उपस्थितांची मने जिंकली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन इजाज अहमद शरक मसलत यांच्या आयोजनाने हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चंद्रशेखर जगताप, मुख्य लेखा वित्त अधिकारी धनराज पांडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी व्यंकटराव हुंडेकर यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कालखंडच डोळ्यासमोर येऊन जातोय की निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. श्रीमंत कुणाला म्हटलं जायचं? राजांना, महाराजांना. पण कसे होते ते? योगी होते. म्हणजे हा राजा कसा होता तर योगी राजा होता. जे हसनाळकर साहेबांनी सांगितलं की हा म्हणजे स्वतःसाठी की माझं कुटुंब आणि माझं राज्य पुढे चालावं ह्या याचा नव्हता, तर बहुत जनांसु बहुत जनांशी आधारू होता. आणि
अंगार कसा तो धगधगता अंगार, दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी जी, रण मैदानी लढे झुंजार जी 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 जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन पाण्याला वेढा दिलेला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवा काशीद यांना बोलून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस?